ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
सोनं सोनं घालतात, कचरा टाकायच्या वेळेला पण सोनं घालून जातात, तर याबद्दल तुम्ही प्रिकॉशन म्हणून काय गायडन्स कराल?
नमस्कार. माझी असं एक सूचना राहील पोलीस विभागाच्या वतीनं. काय होतंय, महिला मंडळी किंवा हे जरा थोडासा सेमी अर्बन परिसर असल्यामुळं बऱ्याच महिला आपल्या अंगावर फार मोठ्या प्रमाणात सोन्याचं प्रदर्शन करतात आणि अगदी संध्याकाळी कचरा टाकायला असेल किंवा भाजी आणायला असेल मार्केटमध्ये किंवा कुठं रात्री इव्हिनिंग वॉक असेल त्यावेळेला सुद्धा आपलं सोन्याची दक्षता घेत नाही किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा बऱ्याचदा आपल्या कपाटामध्ये, लॉकरमध्ये विनाकारण सोनं किंवा जास्त प्रमाणात रोख रक्कम ठेवणं, यामुळं ह्या मालमत्तेसंबंधीच्या गुन्ह्यांमध्ये चोरांना किंवा दररोजच्या वापरामध्ये कमीत कमी जर वापर केला किंवा काही बनावट पद्धतीचं वापरलं तरी चालू शकतं, पण जर कष्टाची अशी जर जास्त प्रमाणात गेलं तर मिळणं थोडंसं अवघड होतं, फार क्लिष्ट आणि वारंवार दररोज दररोज गुन्हे घडतायत. तरी माझी सर्व समाजाला सुद्धा विनंती आहे, आम्ही सुद्धा वाशिंद शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी असे फ्लेक्स पण तयार करून लावलेले आहेत की महिलांनी आपल्या दागिन्यांची काळजी घ्या, महिलांनी जागरूक व्हा किंवा आपल्या मालमत्तेचं आपण रक्षण आपण करू शकतो. पोलिसांना सुद्धा सहकार्य आपल्या जनतेकडनं होण्याची अपेक्षा व्यक्त करतो. काही संशयित लोक किंवा काही नंबर प्लेट नसलेली वाहनं असतील किंवा काही संशयित आपल्या परिसरामध्ये दिसून आले तर तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क करा. आम्ही तात्काळ त्याच्यावर कायदेशीर आणि कठोर कारवाई करू, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये असे चोऱ्या करणारे, चेन स्नॅचिंग किंवा घरफोडी करणारे चोर मिळून येणार नाही किंवा त्यांची.